फक्त वक्तव्यच नाही, कोणी कोणी तर दमबाजी पण करतायत. आमचे आता उपमुख्यमंत्री ajit pawar घ्या, रोखठोक वक्तव्यासाठी प्रसिद्ध आहेत. राष्ट्रवादीत फूट पडल्यापासून अजितदादांच्या जिभेला चांगलीच धार आली आहे. लोकसभा निवडणुकीनिमित्त शरद पवार गटाच्या उमेदवारांना अजित पवारांनी चॅलेंज देणं सुरू केलं आहे. अमोल कोल्हे, nilesh lanke किंवा bajrang sonawane या तीनही उमेदवारांना पाडण्याचा जणू विडाच उचललाय अजित पवारांनी. बघूयात.
त्या नादी लागू नको, त्याचा पुरता बंदोबस्त केला चालेल.
दमदाटी ना तुम्हारे घर में चलाओ, बाहर मत चलाओ.
तुम्हाला काय करायचं करा, आम्ही सुद्धा राजकारणात गोट्या खेळण्यासाठी आलो नाही.
बारामतीची निवडणूक संपताच ajit pawar आपल्या मूळ रूपात परतलेत. आधी nilesh lanke, मग bajrang सोनवणेंविरोधात दादागिरीची भाषा सुरू केली आहे. शुक्रवारी अहमदनगर लोकसभेचे मविआचे उमेदवार निलेश लंकेंना अजित पवारांनी दम भरला.
अरे निलेश बेटा, तू ज्या शाळेमध्ये शिकतोय त्या शाळेचा हेडमास्तर आहे.
तू ज्या शाळेचा विद्यार्थी आहे त्याचा मी हेडमास्तर आहे अशा भाषेत ठणकावलंय.
तू धमक्या देऊन माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला आणि मी जर तुझ्या मागे लागलो, आमच्या ग्रामीण भागात म्हणतात कड जिरवायचा कड, असा कड जिरव की परत तुला सतत अजित पवारच डोळ्यासमोर. त्या नादी लागू नको. महाराष्ट्रात जे जे माझ्या नादी लागले त्याचा पुरता बंदोबस्त केला पाहिजे.
दमदाटी सुसंस्कृत महाराष्ट्रात चालणार नाही, आम्ही खपवून घेणार नाही. आणि जे निलेश लंकेला दम देतंय ना त्याला मला फार विनम्रपणे सांगायचंय, दमदाटी ना ती तुमच्या तुम्हारे घर में चलाओ, बाहर मत चलाओ. ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये दम द्यायचा अधिकार कुणालाही नाही.
लोक कोणाकडे बघत होती तर अजितदादांकडे बघत नव्हती, तर लोक कोणाकडे बघत होती तर पवार साहेबांकडे बघत होती, विचाराकडे बघत होती. म्हणून या धमक्या चालत होत्या. आज आहेत का पवार साहेब त्यांच्या बरोबर? तुम्ही जर धमकी देत असाल तर आम्ही सुद्धा इथं बघतो, तुम्हाला काय करायचं करा, आम्ही सुद्धा राजकारणात गोट्या खेळण्यासाठी आलो नाही.
गेले सलग तीन दिवस अजित पवारांनी दमबाजीची भाषा वापरली. लंकेंपाठोपाठ अजितदादांनी बीडचे मविआचे उमेदवार बजरंग सोनवणेंकडे आपला मोर्चा वळवला. काही जणांकडे पैसे आले की मस्ती येते अशा शब्दात सोनवणेंवरती निशाणा साधलाय.
काही काहींना जरा दोन पैसे आल्यानंतर मस्ती येतेच आणि तशा पद्धतीनं त्याला मस्ती आली आणि इतके दिवस माझ्या बरोबर राहिला आणि आता मला सोडलं की मी एवढं त्याला सगळं देऊन जो मला सोडू शकतो तो तुम्हाला सोडायला किती वेळ लावणार आहे?
तुम्ही म्हणलात ज्यांना ज्यांची मुलगी निवडून आणता आली नाही, खरंय, पण तिला पराजित करायचं पाप सुद्धा आहे तुमच्या पालकमंत्र्यांना केलेलं आहे, जिम्मेदारीने सांगतो. आणि याच्यामुळेच हा निर्णय आदरणीय साहेब माध्यमातून, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून मी ही निवडणूक लढत आहे.
दोन दिवसांपूर्वी शिरूरमध्ये झालेल्या सभेतून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार अशोक पवारांना चॅलेंज दिलं. पठ्ठ्या तू आमदार कसा होतो तेच बघतो असा सज्जड इशाराच त्यांनी दिला. शिरूरचे आमदार असलेल्या अशोक पवारांनीही अजितदादांचं आव्हान स्वीकारत शड्डू ठोकलाय. तर रोहित पवारांनीही जशास तसं उत्तर देत अजित पवारांना लक्ष्य केलंय.
साहेबांनी सांगितलं पुढच्या वेळेस तूच मंत्री. आता पुढच्या वेळेस मंत्री होण्याकरता त्यांनी कारखान्याची वाट लावली, बाकीच्या सगळ्यांची वाट लावली आणि मंत्री व्हायला निघाला. अरे पट्ट्या, तू आमदारच कसा होतो ते बघतो, मंत्री होतो का? याला अजित पवारनी एकदा मनावर घेतलं तर मी मी म्हणणाऱ्यांना मी आमदार होऊन दिलं नाही. आता मी पण चॅलेंज देतो, तू आमदारच कसा होतो त्याही पद्धतीने बघतो.
पवार साहेबांच्या सारख्याचे आशीर्वाद मिळाले आणि जनतेचे आशीर्वाद मिळाले तर निवडणूक फार काय अवघड जात नाही, असा अनेक मागच्या वर्षाचा काळाचा इतिहास आहे. त्यामुळं अशी भाषा निवडून आणा आणतो मी असं म्हटलं पाहिजे. मग तो अशोक पवार सोडून देत, ज्याचं नाव घ्या एखाद्याचं, त्याला मी कसा निवडून येत नाही मी बघतो, पण मी पाडतो ही भूमिका जनमानसाला कधी मान्य होत.
याआधी अजित पवारांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विजय शिवतारेंना सांगून पाडलं होतं. ज्या शिवतारेंना अजितदादांनी पाडलं त्या शिवतारेंनी बारामतीतून अपक्ष अर्ज भरत चॅलेंज दिलं होतं. निवडणुकीतून माघार घ्यावी यासाठी शिवतारेंच्या हातापाया पडण्याची वेळ अजितदादांवर आल्याचं बघायला मिळालं.
शिवतारे तर काय पोट्टासारखा मिठू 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 बोलायला लागला. अरे विजय शिवतारे, तुझं बोलणं किती, तुझा आवाका किती, तू बोलतोय कुणाबरोबर, तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतोय ते बघतो. अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये, मी जर एखाद्याला ठरवलं आमदार नाही करायचं तर कोणाच्या बापाला ऐकत नाही. मित्र पण कसा असावा लागतो तो पण विजय बापूंकडे बघून तुम्ही शिका. एकदा मैत्री केली की पडेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण मैत्रीला अंतर पडून देत नाही. अशा पद्धतीचं काम विजय बापू शिवतारे यांचं आहे.
जे बोलणार ते करून दाखवणार असा अजितदादांचा खाक्या आहे. अमोल कोल्हे, nilesh lanke, आमदार अशोक पवार आणि बजरंग सोनवणेंचा करेक्ट कार्यक्रम करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. मात्र राजकारणात सगळ्यांचेच हिशोब चुकते होत असतात, त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत नक्की कोणाचा हिशोब चुकता होणार याकडे राज्याचं लक्ष असेल. पुण्याहून तुषार झरेकर, नगरहून उमर सय्यद, बीडहून उदय नागरगोजेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.